अब्दुल कलाम आझाद ह्या सर्व महापुरुषांचे विचार पुढे घेऊन चालणारी आघाडी म्हणजेच महाविकास आघाडी. रयतेचे राजे स्वराज्य विधाते छत्र रयतेचे राजे स्वराज्य विधाते छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा वारसा जपणाऱ्या पिंपरी, भोसरी आणि चिंचवडच्या लढवय्ये सरदारांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या आपण सर्व मावळ्यांनी साथ देऊया. आपल्या स्वराज्याशी, आपल्या मातीशी, आपल्या महाराष्ट्राशी, आपल्या सरदारांशी गद्दारी करणाऱ्या गद्दारांना मात देऊया. आपण सर्व मिळून महाविकास आघाडीला साथ देऊया. महाविकास आघाडी प्रमुख आपणास समाधानपूर्वक कळवण्यात येत आहे, आपण देशात सलोखा, बंधुत्व, देशातील अखंडता ज्याप्रमाणे जपन आहात जपत आहात त्याचा आम्हा सर्व भारतीयांना अभिमान आहे. भाजपला सत्तेपासून दूर ठेवण्याचा आम्ही सुद्धा ध्येय बांधलेला आहे. महाविकास आघाडीची सत्ता यावी अशी आमची सुद्धा प्रामाणिक इच्छा आहे. हे व संविधानाचा मान ठेवून देशात एकोपा, शांती, सुखमय वातावरण निर्माण करून समाजातील प्रत्येक घटकाला न्याय देणाऱ्या देणाऱ्यांच्या हाती शासन असावे. आम्ही सर्व पिंपरी चिंचवडकर सुलक्षणाताई धर, अजित भाऊ गव्हाणे आणि राहुल भाऊ कलाटे अशा तिन्ही विधानसभेच्या महाविकास आघाडीच्या उमेदवारांना माननीय आझमभाई पानसरे यांच्या नेतृत्वात जाहीर पाठिंबा देत आहोत. त्याचबरोबर त्याचबरोबर आम्ही तिन्ही विधानसभा क्षेत्रातील नागरिक या नात्याने सांगू इच्छितो, मागील आमदारांनी अल्पसंख्याक समाजाची फसवणूक केलेली होती, ती त्यांच्या सुद्धा लक्षात आलेली आहे. आम्हाला विश्वास आहे महाविकास आघाडी आमच्या सामाजिक हक्काच्या मागण्या पूर्ण करेल व ते पूर्ण झाल्यावर सर्व शहरातील मुस्लिम समाज कायम आपला ऋणी राहील व आपल्याला सुद्धा भविष्यात प्रामाणिकपणाचा राजकीय व वैयक्तिक जीवनात सुद्धा खूप लाभ मिळेल. मागील नेत्यांना जाणवले आहे, त्यांनी मुस्लिम अल्पसंख्याक समाजाला फक्त आणि फक्त मतदानापुरतेच कायम वापर केलेले आहे. त्यामुळे भाजपला छुपी मदत करणाऱ्यांच्या माध्यमातून समाजाला वेगवेगळे प्रलोभन दाखवले जात आहेत व वेगवेगळ्या पद्धतीने फसवेगिरी के-, केली जात आहे. आज विरोधात भाजप असून सुद्धा समाजातील काही घटक भाजप आणि भाजप मित्र पक्षाच्या पाठीशी समाजाला आणू पाहत आहे.
समाजाची दिशा भूल करू पाहत आहे, समाजाला खोट्या भूल थापा मारू मारत आहे, तरी समाज म्हणून आम्ही सर्व मुस्लिमांना विश्वास आहे आपण आपल्या कार्यातून सर्व जाती धर्मातील घटकांना योग्य न्याय द्याल. तसेच पूर्ण समाज आज जसा आपल्या पाठीशी आहे तसाच पुढे सुद्धा राहील असे कार्य कराल व भाजपला व भाजपच्या छुप्या मित्रांना कायमचा कायमचा त्यांचा डाव हाणून पाडाल अशी आम्हाला अपेक्षा आहे. व आझमभाई पानसरे यांच्या नेतृत्वात आज सुद्धा समाज तुमच्या मागे आहे आणि उद्या सुद्धा राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.